आज भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 79वा समारंभ आहे. त्या समारंभ प्रसंगी मी Ambernath तालुक्यातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या स्वातंत्र्य दिनाच्या प्राप्तीसाठी सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी जे अमूल्य बलिदान दिलं आहे त्याला श्रद्धांजली अर्पण करून त्यांनी जी मूल्ये स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आणि या स्वातंत्र्य संग्रामामध्ये जी रुजवली भारतीय प्रजासत्ताकामध्ये, ती आपण सर्व दैनंदिन जीवनामध्ये पालन करूया, आचरण करूया. तसंच केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या विविध सामाजिक आणि आर्थिक प्रगतीच्या योजना आहेत त्यामध्ये आपण सर्व समावेश देऊया आणि भारताच्या प्रगतीमध्ये हात लावूया हे मी सर्वांना आवाहन करतो. तसेच नागरिकांनी या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपला पूर्ण दिनचर्य आणि कार्यक्रम हा अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा करावा अशी मी सर्वांना विनंती करतो.